नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचे वाढदिवसानिमित्त ठाणे येथील मनपा शाळा क्रमांक 120मध्ये आरोग्य महायज्ञ 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना मदत कक्षाचे मंगेश चिवटे, डॉक्टर डिंगरे, डॉक्टर अमोल गीते, डॉक्टर चेतना नितीन के, वर्षा ससाने, राज परब आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या चरणी सुरुवातीलाच वंदन करतो, ज्यांनी आपल्या सर्वांना 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण दिली आणि ज्यांनी समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करा असा आपल्या जीवनातील कृतीतून संदेश दिला, त्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज या आरोग्य शिबिर ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण वर्षभर आपण हिरक एकनाथ हिरक आरोग्य वर्ष साजरं करत आहोत, त्या आदरणीय आपले गुरुवर्य आणि संवेदनशील व्यक्तिमत्व असलेल्या एकनाथजी शिंदे साहेबांना 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावर बसलेल्या सर्वांच्या वतीनं दीर्घायुष्य चिंततो. आई जगदंबा त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देऊ देत आणि त्यांच्या माध्यमातून आरोग्य सेवेचा हा महायज्ञ अखंडपणे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुरू राहू दे अशा पद्धतीची प्रार्थना देखील करतो. आज या शिबिराला तन मन धनानं ज्यांनी खऱ्या अर्थानं मेहनत घेतली आणि जे अगदी 8 दिवसापूर्वी, सर 10-12 दिवस पण अगदी 8 दिवसापूर्वी आदरणीय या ठाणे महापालिकेचे गटनेते, या भागातले लोकप्रिय नगरसेवक दिलीप बारटेके साहेब हे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. ते प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी गेले, त्यावेळी त्यांना कळालं की हृदयामध्ये ब्लॉकेजेस आहेत आणि तात्काळ अँजिओप्लास्टीची गरज आहे. त्यावेळी त्यांनी अँजिओप्लास्टी त्यांना करावी लागली आणि डिस्चार्ज झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा माणूस घरामध्ये थांबला नाही, हा लोकांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा रस्त्यावर धावला. मला वाटतं दिघे साहेब जे म्हणायचे की शिवसैनिक हा लोकांच्या दारात शोभून दिसतो, तो घरात बसून शोभून दिसत नाही. त्याचा मूर्तिमंत आचरणात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल ठाण्यामध्ये तर आदरणीय दिलीप बारटेके साहेबांनी केलंय. आणि म्हणून बारटेके साहेबांसाठी, त्यांच्याही आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देखील आई जगदंबेकडे आम्ही सर्वजण प्रार्थना करू. बारटेके साहेब, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचं आरोग्यविषयक संकट येऊ देऊ नये, कारण एवढी मोठी जनतेची सेवा येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातून करायची आहे. आणि म्हणून आज या एकनाथ टिळक आरोग्य वर्षाच्या पार्श्वभूमीवर आपण हा आरोग्याचा महायज्ञ, आरोग्याचा शिबिराचं आयोजन या ठिकाणी आज आपण सावरकर नगर भागामध्ये केलेलं आहे. सातत्यानं नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यासाठी बारटक्के साहेबांची ओळख आहे. मला वाटतं याच आपण ज्या ठिकाणी ज्या व्यासपीठावर आता बसलो आहोत याच ठिकाणी कधी कोकण महोत्सव असेल, कधी सांगीतिक कार्यक्रम असतील, कधी आरोग्यविषयक उपक्रम असतील, कधी दिवाळी पहाट कार्यक्रम असेल, मला वाटतं सगळे उपक्रम जे जे लोकांच्या साठी म्हणून करावयाचे असतात ते सगळे उपक्रम दिलीप बारटक्के साहेब आणि सगळी त्यांची टीम सातत्याने या ठिकाणी राबवते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्षाच्या निमित्तानं या सावरकर नगर भागातील, या ज्ञानेश्वर नगर भागातील, या संपूर्ण परिसरातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं आणि म्हणून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्यासाठी या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरासाठी उपस्थित ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले ते आमचे मार्गदर्शक आणि सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अमोल गीते सर, ठाणे महानगरपालिकेच्या MOH Charu madam आणि सगळे चेतना मॅडम आणि ही सगळी टीम डॉक्टर मंडळी जी सांगली कोल्हापूरच्या महापुरामध्ये, केरळच्या महापुरामध्ये आमच्या समवेत होती, ती सगळी डॉक्टर मंडळी, नामोल्लेख तरी कुणाकुणाचा करायचा कारण कार्यक्रमाला ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. परब सर ज्यांच्या संकल्प शाळेच्या माध्यमातून हे सगळे आपल्याला उपक्रमाला बळ मिळतंय ते डॉक्टर परब सर या ठिकाणी आहे. सगळीच मंडळी या ठिकाणी आमच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या डॉक्टर सेलच्या आणि अपेक्स हॉस्पिटलचे डॉक्टर फुंदे सर या ठिकाणी आहेत, डॉक्टर रंजितजी, अपेक्स हॉस्पिटल मुलुंडचं देखील सहकार्य आज या शिबिराला लाभलेलं आहे. त्या हॉस्पिटलमध्ये देखील सर महात्मा फुले योजना आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी असेल, लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया असतील, त्यांचे देखील ऑपरेशन्स आपण मोफत त्या ठिकाणी मुलुंडमध्ये करणार आहोत. या शिबिरासाठी योगदान देणारे सिद्धिविनायक हॉस्पिटलची टीम असेल, भक्तिवेदांत हॉस्पिटलची टीम असेल, मीरा रोडहून खास आलेले या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरामध्ये, या शिबिराचं खरं तर वैशिष्ट्य म्हणजे मॅडम कुठल्याही नागरिकाकडनं कुठल्याही पद्धतीची चार्जेस किंवा शुल्क आकारणी केली जात नाही. या ठिकाणी सर्व प्रकारची तपासणी मोफत आहे. भक्तिवेदांत हॉस्पिटलच्या डॉक्टर साहेबांना मी विनंती करतो की एका मिनिटासाठी त्यांनी व्यासपीठावर यावं, एका मिनिटासाठी व्यासपीठावर त्यांनी यावं. तर ते कामामध्ये व्यस्त, हरकत नाही. मला वाटतं कामाप्रती आपण किती प्रामाणिक आहोत, ध्येयनिष्ठ आहोत हे या ठिकाणी डॉक्टरांच्या कृतीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. भक्तिवेदांत हॉस्पिटलच्या या टीमच्या माध्यमातून डोळ्यांची तपासणी देखील मोफत होते, चष्मे देखील मोफत वितरित केले जात आहेत आणि कोणाला मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल, कोणाला रेटिना शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल तर येण्या जाण्याच्या खर्चासहित भक्तिवेदांत हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी त्या संबंधित ज्येष्ठ नागरिकाची सर्जरी ही मोफत त्या ठिकाणी करण्यात येते. मला वाटतं जोरदार टाळ्या वाजवून आपण भक्तिवेदांत असेल, सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, अपेक्स हॉस्पिटल असेल, या सगळ्या हॉस्पिटलचा आभार मानूयात. त्यासोबतच आता चेतना मॅडम यांनी सांगितलं की TMCच्या माध्यमातून महिलांच्यासाठी विशेषतः 40 वरील ज्या आपल्या माता माऊली आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी जे स्तनांच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलंय त्याच्यासाठी मोफत मॅमोग्राफी व्हॅन, मोफत मॅमोग्राफीची तपासणी या ठिकाणी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून मॅमोग्राफी व्हॅनच्या माध्यमातून होते. मला वाटतं महाराष्ट्रातील एक पहिला अभिनव उपक्रम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण ठाण्यामध्ये सुरू केलेला आहे. त्यासोबतच एक फाउंडेशन मगाशी आलं होतं, इरुकोट कुठलं ते एक फाउंडेशन, एक फाउंडेशनच्या व्हॅनला देखील, डिग्निटी फाउंडेशनच्या एका व्हॅनला पण आता मॅडमनी भेट दिली. तर परब साहेब, त्या व्हॅनच्या माध्यमातून समाजातील जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, ज्यांना गुडघेदुखी असेल किंवा ज्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आजार, शारीरिक आजार आहेत, त्यांच्यासाठी मोफत फिजिओथेरपी देण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टरांच्या माध्यमातून, डिग्निटी फाउंडेशनच्या व्हॅनच्या माध्यमातून होत आहे. गेले 4 दिवस झालं सावरकर नगर भागातील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना ती सगळी डिग्निटी फाउंडेशनची टीम काम करते. त्यांनी इच्छा व्यक्त केली की येणाऱ्या काळामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, आरोग्यदूत फाउंडेशन असेल, यांच्यासोबत त्यांना काम करायचं आहे आणि त्यांच्या ज्या काही आणखी व्यापक करण्याची त्यांची इच्छा आहे हे शिबिर ते करण्याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करू. ही ग्वाही देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना देतो. यासोबतच या शिबिरासाठी मेहनत घेणारे मग ठाणे सिव्हिल हॉस्पिटलची टीम असेल, कळवा म्हणजे ठाणे महापालिकेच्या राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाची टीम असेल, इतर आयुष्मान भव, आयुष्मान भव या ठिकाणी टीएमसीच्या माध्यमातून आपण आयुष्मान भारतचं कार्ड देण्याचा उपक्रम देखील केलेला आहे. त्या माध्यमातून मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांना मोफत 65 वर्षा पुढील नागरिकांना पूर्णतः मोफत सर्जरी त्या ठिकाणी केल्या जातात. मला वाटतं आयुष्मान भारत आणि महात्मा फुले योजना या राज्य आणि केंद्र शासनाच्या अतिशय महत्वाकांक्षी योजना आहेत आणि या योजनांच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा देण्याचं काम हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण भारतभरात, महाराष्ट्रभरामध्ये होत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या शिबिरांचं हे आयोजन करून खरं तर बारटेकर साहेब आपल्याला थांबायचं नाहीये. आता हे शिबिर झाल्यानंतर आपल्यावरची जबाबदारी वाढली आहे. गोपाळे काका या ठिकाणी आहेत, तुमचे सगळे सहकारी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की या शिबिरामध्ये जे डायग्नोस होतील त्यांची एक स्वतंत्र यादी काढा. आता डॉक्टर गीते साहेबांनी, आपण त्या ठिकाणी ईसीजीच्या रूममध्ये होतो, डॉक्टर साहेब पहिले दोन पेशंट आले जेंट्स, त्यांची दोघांची ईसीजी काढली, दोघांच्या मध्ये चेंजेस आढळून आले. गीते साहेबांनी स्वतः त्यांचे रिपोर्ट चेक केले आणि म्हणून गीता बारटेकर साहेब, तुम्हाला जशी अँजिओग्राफीची आवश्यकता लागली, पुढे जाऊन अँजिओप्लास्टीची आवश्यकता लागली, तशी आवश्यकता देखील त्या दोघांना लागू शकते. आणि त्यापैकी आपले एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आणि म्हणून त्यांचे देखील तात्काळ त्या ठिकाणी डॉक्टर गीते साहेबांनी जाहीरपणे शब्द देखील त्यांना दिला की तुम्ही सिद्धिविनायक हॉस्पिटलला या, तुमची मोफत आपण 2D तपासणी करू आणि आवश्यकता म्हणजे आई जगदंबेकडे प्रार्थना आहे की ती चांगली यावी, परंतु जर काही अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरीची आवश्यकता असेल तर ती देखील त्या ठिकाणी सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मोफत करण्याचा शब्द या ठिकाणी गीते साहेबांनी दिला. जोरदार टाळ्या वाजवून आपण गीते साहेबांचे आभार मानूयात. त्यासोबतच एक आणखी उपक्रम बारटेके साहेब आपण उद्या घेतोय की समाजातील जी लहान मुलं आहेत, ज्यांना हृदयाला छिद्र आहे, जन्मतः हृदयाला छिद्र, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये आपण ASD VSD म्हणतो, डॉक्टर साहेब कुठे चुकलो तर मला दुरुस्त करा, तर या अशा मुलांच्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रभरातील कुठलाही मुलगा असू दे, गेले 8 वर्ष झालं ज्युपिटर हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं आपण हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यक्रम घेत आहोत. राज्यभरातील जवळपास 5000 पेक्षा अधिक लहान मुलांच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया आपण ज्युपिटर हॉस्पिटल असेल, वाडिया हॉस्पिटल असेल यांच्या सहकार्याने गेल्या 8 वर्षामध्ये केलेला आहे. आणि त्याचाच एक पुढचा भाग म्हणून सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या सोबत देखील आता शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन काम करणार आहे. त्याचाच एक उपक्रमाचा भाग म्हणून उद्या दुपारी 2 वाजता सांगलीहून 14 लहान बच्चू आलेले आहेत. 500 जवळपास लहान मुलांची मोफत हृदय 2D तपासणी त्या ठिकाणी सांगलीमध्ये करण्यात आली. त्यातली 14 मुलं आता ठाण्यामध्ये आलेली आहेत. त्यांची राहण्या जेवणाची व्यवस्था आणि येत्या जाण्याच्या खर्चाची व्यवस्था देखील डॉक्टर गीते साहेबांनी केलेली आहे. त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रियेला सुरुवात उद्यापासून त्या ठिकाणी होणार आहे. आणि फक्त सांगलीपुरतं थांबून चालायचं नाही, तर गीते साहेबांनी आणि आम्ही सकाळी 2 तास विस्तृत चर्चा केली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी आता आपण मोफत 2D तपासणी करणार आहोत. जे जे लहान मुलं अशी डिटेक्ट होतील, ज्यांना खरोखरच हृदय शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे, अशांना येण्या जाण्याचा खर्च देखील हा सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्यात येईल, परतीच्या प्रवासाचा खर्च देखील देण्यात येईल आणि त्यासोबतच पुढे जाऊन त्या सगळ्या मुलांची पालकांची राहण्याची व्यवस्था देखील ही सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाण्यामध्ये करण्यात येईल. मला वाटतं डॉक्टरांमध्ये देखील देवदूत म्हणजे आहेतच सगळे चांगले, मात्र त्याच्यामध्ये देखील देवदूत म्हणून काम करण्याचं काम आदरणीय डॉक्टर अमोल गीते सर तुम्ही करताय. तुमच्या उपक्रमाला देखील आमच्या मनपूर्वक सदिच्छा आहेत. आपण सोबत या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करू आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः ग्रामीण भागामध्ये जी लोक चांगल्या वैद्यकीय सेवेपासून वंचित राहतात त्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये करू. आणि म्हणून मी बारटेके साहेबांच्या सगळ्या टीमला विनंती करेल की तुमच्या भागामध्ये जरी असे कुठले लहान बच्चू असतील त्यांचे देखील मोफत 2D तपासणी आपण डॉक्टर गीते साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये करू शकतो. त्यांना सर्जरीची आवश्यकता लागली तर मोफत सर्जरी या ठिकाणी आपण सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये करू शकतो, ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये पण करू शकतो. अशा पद्धतीची माहिती आता मला त्यांनी दिली. ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये आमचे सहकारी सुरेशजी शिंदेच्या माध्यमातून काल दोन 500-550 ग्रॅमचे लहान बच्चू जे ट्विन्स आहेत, ज्यांचं वजन लहान आहे, त्यांना देखील त्यांनी NICU मध्ये काल ज्या काचेची पेटीत ठेवलेले त्यांना त्यांचे देखील प्राण वाचण्यासाठी शर्थीचे प्रयत्न तुम्ही करतच आहात. त्यांना देखील यश येऊ दे ही देखील अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. ती देखील मोफत होते ना सगळं, पैसे काय घेत नाही ना आपण नक्की. तर आपल्याकडे जो येतो, मी नेहमी म्हणतो गीते साहेब, आमच्याकडे जो येतो बारटेके साहेब शिवसेनेच्या शाखेमध्ये वैद्यकीय मदत कक्षामध्ये असा माणूस येतो, तो समाजातील वंचित घटकातला असतो, त्याला घालायला शर्ट असतो परंतु त्याला खिसा नसतो.
खिसा नसलेला पण सदरा असलेला माणूस आपल्याकडे येतो आणि म्हणून त्याच्या खिशामध्ये एकही रुपया नाही आणि म्हणूनच 5 नो कॅश काउंटर हॉस्पिटल आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ठाण्यामध्ये उभे केलेले आहेत. काल परवा शिंदे साहेबांची चर्चा झाली की अशाच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर नो कॅश काउंटर हॉस्पिटल जर उघडली गेली तर हे खूप चांगलं एक रचनात्मक काम या आरोग्य सेवेमध्ये उभं राहू शकतं. मी शिंदे साहेबांना म्हणलं की साहेब, आपण ठाण्यामध्ये आपण हे करू शकतो तर महाराष्ट्रामध्ये का करू शकत नाही? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये देखील अशा पद्धतीचे उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण करत आहोत. या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या साठी झटणारे सगळे जे ज्ञात अज्ञात हात आहेत त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. मेडिसिनला आमची जी उजव्या बाजूला टीम बसलेली आहे, नर्सिंग स्टाफ आहे, तुम्हाला देखील मगाशी ते सॅल्यूट द्यायला संकल्पजी तुमचे सगळे मुलं आली होती, ते आम्हाला सॅल्यूट करत होती, त्यांना मला आम्हाला सॅल्यूट नका करू, या सगळ्या डॉक्टरांना आणि या नर्सिंग स्टाफला करा, कारण त्यांच्यामुळे हे शिबिर यशस्वीपणे पार पडत आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. गीते साहेब असतील, सगळे डॉक्टर मंडळी असतील, त्यांच्या ऋणात राहणंच मी नेहमी पसंत करेल. पुन्हा एकदा आपले लाडके गुरुवर्य आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना 60व्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. बारटके साहेबांना देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्हाला दोघांना आई जगदंबा उदंड आणि निरोगी आयुष्य असं मिळू देत अशा पद्धतीच्या शुभकामना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आरोग्य शिबिरास नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. मंगेश चिवटे त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांनी आरोग्य स्टॉल्सना भेटी देऊन त्यांच्या उपचार पद्धतीची माहिती घेतली आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं.
ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये जिथे जिथे शिबिर होतं, आमच्या सगळ्या शिबिरांमध्ये सर्वाधिक प्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचं आहे.
We are exclusively working for senior citizens.
Exactly. आणि त्याच्यामध्ये आम्हाला दोन गोष्टीसाठी लोक येतात, एक तर डोळे, मोतीबिंदू सर्जरी, मोफत चष्मा वाटप आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे फिजिओथेरपी. सगळ्या वयस्कर लोकांचा प्रॉब्लेम आहे की अंगदुखी, सांधेदुखी, चालता येत नाही. आता हे जे
असतील आणि त्यांना बायपासची गरज लागली, ती सुद्धा सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर कॅन्सरचे काही रुग्ण असतील, कॅन्सरचे आजार आहेत, कॅन्सरचे ऑपरेशन आहेत, त्या सर्व फॅसिलिटीज आपण मोफत उपलब्ध करून देत आहोत. आणि मंगेशजी चिवटे यांच्या संकल्पनेतून माननीय मुख्यमंत्र्यांचा हे 60वा वाढदिवस आहे. वर्षभर हे आरोग्यविषयक कार्यक्रम चालू राहणार आहे. त्याला हिरक आरोग्य वर्ष म्हणून ते साजरा करत आहेत. तर या प्रोजेक्टमध्ये, या एक अभिनव उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी खारीचा वाटा उचलायचा आहे. आपल्या परिसरामध्ये आरोग्यविषयक अवेअरनेस क्रिएट करणे ते लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून चांगलं होऊ शकतं आणि त्यासाठी बारटक्के साहेबांचं मी या ठिकाणी खरोखरच अभिनंदन करतो की हा चांगला उपक्रम आपल्या वार्डमध्ये त्यांनी राबवलेला आहे. आणि असे लोकप्रतिनिधी ज्यावेळेस समोर येतील, आपल्या वार्डमधील लोकांचे आरोग्यविषयक सगळ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतील, त्यावेळेस खरोखरच आपला समाज हा जास्तीत जास्त हेल्दी होईल. सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचं असतं. मला अजूनही आठवतं की बारटक्के साहेबांचं गेल्या 10-15 दिवसापूर्वीच जस्ट ते स्क्रीनिंगला गेले आणि त्यांना मध्ये ब्लॉक सापडला, मग त्यांना अँजिओप्लास्टी करावी लागली. म्हणजे प्रिव्हेंटिव्ह हेल्थ याचं किती महत्व आहे त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणजे त्यांना हा अटॅक जर आला असता नंतर तर काय झालं असतं ते आपण कल्पनाही करू शकत नाही. परंतु त्यांनी प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप, मला एकदा मागे दोनदा बोलले की आपल्याला चेकअप करायचं सगळं, आपल्या हॉस्पिटलला येतो आणि अचानकच मला हे समजलं की असं असं झालेलं आहे. पण ते बरं झालं की त्यांनी कमीत कमी चेकअप केलं, स्वतःच्या आरोग्याची त्यांनी काळजी घेतली, म्हणून त्यांचा अटॅक प्रिव्हेंट होऊ शकला. आणि अशीच आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. मी आता 2-3 पेशंटचे ECG बघत होतो मॅडम, तर त्याच्यामध्ये दोन्ही ECG बघितले मी, दोन्हीमध्ये हायपरट्रॉफी आहे, त्या लोकांना हायपरटेन्शन आहे आणि त्यांच्या हृदयाची स्क्रीनिंग केल्यानंतर आपल्याला कळेल की मध्ये अजून काही ब्लॉक आहे का, 2D echo केल्यानंतर कळेल की वॉलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. त्यामुळे साधं रक्तदाब तपासणी आणि ECG आणि शुगर या 3 टेस्ट जरी केल्या तरी हृदयाचे बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला समजू शकतात आणि आपले पुढचे होणारे अटॅक, पुढच्या होणाऱ्या आपत्कालीन जे काही हृदयाच्या समस्या आपण सोडवू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी या 3 गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. ECG, 2D echo आणि सगळ्यांचा रक्तदाब आणि शुगरची तपासणी. त्यामुळे सर्व लोकांनी कमीत कमी 40+ लोकांनी या 3 टेस्ट तरी करून घ्याव्या असे या ठिकाणी मी आवाहन करतो. यानंतर डॉक्टर चेतना मॅडम या ठिकाणी आहेत. त्यांनी फक्त एक 2 मिनिटांमध्ये शुभेच्छा द्यायच्या आहेत.
आजच्या या प्रोग्रामला उपस्थित सगळे मान्यवर, आज काल बारटक्के साहेब येऊन मला भेटून गेले की ते म्हणाले आमच्या इथे असा प्रोग्राम करणार आहेत विजय दादांच्या वाढदिवसानिमित्त, तर त्यांना मॅमोग्राफी व्हॅन हवी होती. आणखीन त्यांनी सांगितलं आणखीन काही तुम्ही सुविधा देऊ शकाल तर आणखीन बरं होईल. त्यामुळे आम्ही आमच्या हेडक्वार्टरमधून म्हणजे PMCमधून प्रधानमंत्री आयुष्यमान गोल्डन कार्डसाठी आमची टीम इथे बसवलेली आहे. जसं आता डॉक्टर गीतेंनी सगळंच तुम्हाला सांगितलेलं आहे की तिथे या ठिकाणी ECG, blood sugar, blood pressure, चेक केलं जाईल आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये पण इकोकार्डिओग्राम वगैरे केले, सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आज इथे. तर मी सगळ्या लोकांना आवाहन करते की त्यांनी त्यांचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन त्या आमच्या या जे उपस्थित आमचे स्टाफ आहे त्यांच्याकडे गेलं तर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सचा फायदा मिळेल. म्हणजे पर इयर प्रत्येक वर्षाला एक फॅमिलीसाठी 5 लाखांपर्यंत हेल्थ इन्शुरन्स फ्री जी स्कीम आहे त्यांचा लाभ सगळ्या लोकांना घेता येईल. तर इतर इन्व्हेस्टिगेशन जसे होत आहेत किंवा मेडिकल चेकअप होत आहेत त्याच्याशिवाय याचा पण आपण लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. सगळ्यांचे धन्यवाद करते. Thank you so much.
या ठिकाणी आजचा जो आपला शिबिर आहे, आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर, या विभागामध्ये जास्तीत जास्त म्हणजे गरीब वस्ती, कामगार वस्ती अशी वस्ती असल्यामुळे साहजिकच आहे की या ठिकाणी आजूबाजूला महापालिकेच्या माध्यमातून प्रचंड चांगल्या पद्धतीची सुविधा उपलब्ध आहेत. पण काही काही असे आजार असतात की ते आपण या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून ते त्यांना उपचार होतात, पण त्यांना पुढे जर जायचं असेल तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना न परवडणारे आजार असतात. मग अशा वेळेला की ते मग ते परवडत नसल्यामुळे ते ती जी रुग्ण असतात ते घरीच राहतात आणि तो आजार बळावत जातो आणि नंतर त्याचा शेवट मृत्यू होतो. अशा पद्धतीमध्ये काही पुष्कळ आजार या ठिकाणी आजूबाजूला आम्ही जेव्हा काम करतो, आमच्या वैद्यकीय मदत कक्षाचे, आपल्या वंदनीय बाळासाहेब वैद्यकीय मदत कक्षाचे म्हणजे चिवटे सर आहेत, त्यांनी आम्ही सगळे त्यांची टीम आणि आम्ही ते कसं काम करत असताना ह्या गोष्टी आम्हाला आढळून आल्या की खरं. आणि साहेबांचे आपले जे एकनाथ शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे 9 तारखेला, पण आपण हे पूर्ण वर्षभर आणि आता या आठवडाभर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्यविषयक कार्यक्रम सुरू आहे. आपण हा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. यामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. गेल्या 4 दिवसापासून हे शिबिर सुरू आहे. आजचा या ठिकाणी शेवटचा दिवस असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रुग्णांना जास्तीत जास्त लाभ व्हावा हा उद्देश आम्ही या ठिकाणी ठेवला आणि चांगल्या पद्धतीने मी सर्वांना आम्ही धन्यवाद देईन की या शिबिराला मला म्हणजे आम्ही माझे सर्व सहकारी माझी टीम आहे, पण त्याबरोबर आपले जे संपूर्ण या मंचावर जे बसलेली मंडळी आहेत त्यांचं चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं, त्यामुळे जातोय आणि त्यांना खरोखर मी त्यांना आम्हाला अभिमान वाटावा असं कार्य त्यांनी 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री असताना, त्याच्या अगोदर आणि आता ते करत आहेत. त्यांच्या कार्य मुख्यमंत्री असताना जे काम चालू होतं तेही आज कंटिन्यू त्याच पद्धतीने काम सुरू आहे. त्यामुळे प्रचंड लोकांमध्ये त्याच्याबद्दल अपेक्षा आहेत आणि ही आम्ही त्यांच्या आम्ही सर्व सहकारी आहोत. त्या सर्व सहकार्यांनी जर काम केलं तर ते खऱ्या अर्थाने तळागाळातल्या लोकांपर्यंत ह्या सगळ्या सुविधा, सगळ्या शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल, इतर सर्व क्षेत्रामध्ये, सर्व वर्गामध्ये लोक, सर्व घटकामध्ये या माध्यमातून त्यांना लाभ मिळेल आणि अशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मी धन्यवाद देईन.